श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला चुकूनही फ्रीजमध्ये या दोन वस्तू ठेवायच्या नाही. जर आपण या दोन वस्तू फ्रीजमध्ये ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा, लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, टिकत नाही आणि यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतं. घरामध्ये आर्थिक समस्या येत असतात. यामुळे आपल्याला या दोन वस्तू चुकूनही फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत. अशा कोणत्या दोन वस्तू आहेत त्या आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल व तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कधी कधी आपल्या घरातील जी व्यक्ती असतात ते भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतात, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही त्यांना कष्टाचं फळ प्राप्त होत नाही, त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना मिळत नाही. कधी कधी कष्ट मेहनत करून फळ प्राप्त होतं, परंतु आलेली लक्ष्मी ती घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा हा घराच्या बाहेर निघून जातो. यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येतात आणि बऱ्याच वेळा आपल्यासोबत अशा गोष्टी घडतात की आपण नेहमी म्हणत असतो की माझं नशीबच खराब आहे, माझ्या नशिबात चांगल्या गोष्टी नाही. परंतु प्रत्येक वेळी नशिबाचा दोष नसतो किंवा नशिबाला आपण दोष द्यायचा नसतो. कधी कधी आपल्या घरातील सुद्धा काही गोष्टी या चुकत असतात, यामुळेच त्याचे परिणाम जे आहे ते आपल्याला भोगावे लागतात. घरामध्ये लक्ष्मी न टिकण्याला अनेक कारणे आहेत, जसं की बघा, घरामध्ये देवांची पूजा न करणं, तसेच घरात वारंवार भांडणं करणं, घरात जास्त वेळ झोपून राहणं, त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता न ठेवणं, तसेच घरातील महिला स्वयंपाक झाल्यानंतर किचनवटा तसाच ठेवणं, तो स्वच्छ न करणं, तसेच जेवण झाल्यानंतर घरातील खरकटी भांडी तशीच ठेवणं, यामुळे सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपलं घर स्वच्छ असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहा, बरेच लोक हे आपल्या घराच्या बाहेर वाहनांवरती आणि दुकानाबाहेर लिंबू आणि मिरची बांधत असतात. शनिवारच्या दिवशी ही लिंबू मिरची बांधत असतात आणि दुसरा शनिवार आल्यानंतर ती पुन्हा काढून घेतात आणि दुसरी नवीन लिंबू मिरची जी आहे ती आपल्या घराच्या बाहेर किंवा वाहनावरती किंवा दुकानाबाहेर लावतात. आता हे लावल्यानंतर बरेच लोक याला अंधश्रद्धा किंवा अंधविश्वास म्हणतात, परंतु पहा, घराच्या प्रगतीसाठी, आपल्या दुकानाची किंवा व्यवसायाच्या प्रगतीसाठी, येणाऱ्या त्रासातून वाचण्यासाठी लिंबू मिरची ही बांधली जाते. लिंबाचा आंबटपणा आणि मिरचीचा तिखटपणा हा वाईट नजरेचा प्रभाव हा कमी करत असतो. जर आपण ही लिंबू मिरची आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर जर लटकवली तर आपल्या घरात वाईट नकारात्मकता, वाईट ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि त्या घरामध्ये कायम माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आता लिंबू आणि मिरची या अशा भाज्या आहेत, वस्तू आहेत की ज्या प्रत्येकाच्या घरामध्ये वापरल्या जातात. मिरचीशिवाय आपल्या घरामध्ये भाजी बनत नाही आणि लिंबाशिवाय कुठलाही सरबत किंवा भाजी बनत नाही. यामुळे लिंबू आणि मिरची ही आपण आणतोच आणि आणल्यानंतर सर्वांच्या घरामध्ये फ्रीज असतो, तर आपण या वस्तू आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवत असतो. परंतु पहा, लिंबू आणि मिरची या ज्या दोन भाज्या आहेत त्या चुकूनही आपल्याला एकत्र ठेवायच्या नाहीत. जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर तुम्हाला मिरची ह्या बाजूला ठेवायच्या आहेत आणि लिंबू बाजूला ठेवायचा आहे. जरी तुम्ही ह्या दोन्ही भाज्या पिशवीमध्ये ठेवत असाल किंवा वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवत असाल तरीसुद्धा हे दोन्ही डबे तुम्हाला शेजारी शेजारी ठेवायचे नाही. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला या दोन वस्तू फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. जर आपण लिंबू आणि मिरची या दोन वस्तू फ्रीजमध्ये सोबत जर ठेवल्या तर तिथे नकारात्मक ऊर्जाही तयार होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि म्हणूनच घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतं. सोबतच अनेक अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून आपल्याला चुकूनही लिंबू आणि मिरची या दोन वस्तू आपल्या फ्रीजमध्ये सोबत ठेवायच्या नाही. फ्रीजमध्ये नाही तर तुम्ही बाहेर ठेवताना सुद्धा आपल्याला या दोन्ही वस्तू सोबत किंवा एकत्र ठेवायच्या नाही, तर त्या वेगवेगळ्या ठेवायच्या आहे. तुमच्या फ्रीजमध्ये या दोन वस्तू एकत्र असतील तर आजच तुम्हाला या बाजूला करायच्या आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.